तेव्हा आणि आज सुद्धा स्टाईल is style.
One man show.
काल जो मी होतो, आज जो आहे, उद्या जो आहे, माझ्या वागणुकीत कोणाबद्दल कधी फरक पडणार नाही. जे निवडून आले त्यांचं अभिनंदन, जे पराभूत झाले त्यांनी खचू नये एवढंच सांगतो. खूप प्रेम करतो तुमच्या संपूर्ण सातारकरांवर, माना न माना आणि सगळ्यांवरती फरक पडणार नाही. तेव्हा आणि आज सुद्धा स्टाईल is style. वाईट वाटतं, वाटलं होतं की शिवेंद्रराजेंकडनं अपेक्षा होत्या, पण बारामतीच्या दावणीला ते बांधले गेले, लोकांचा छळ झाला आणि मला ते मान्य नव्हतं. मी माझी बांधिलकी समाजाची, तुम्ही मला खासदारकीला निवडून मत द्या नाही द्या, मला पाडा, पण एक सांगतो, पाडत असताना मतदान विरोधात करत असताना एक लक्षात घ्या, एक सक्षम उमेदवार तरी तुम्ही उभं करा जो तुमची प्रामाणिकपणे सेवा करेल. आणि असा जर तुम्ही उमेदवार निवडला तर प्रामाणिकपणे सांगतो, त्याचा प्रचार प्रमुख मी असेल. तेव्हा आणि आज सुद्धा स्टाईल is style.